नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
उपनगर पोलीस स्टेशनकडे गुन्हा 303(2), 62(3)(5) प्रमाणे दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी शिवाजीनगर नाशिक पुणा हायवे SBI ATMची दोन अनोळखी इसमांनी एटीएम मशीन चोरी करण्याच्या उद्देशानं तोंडाला रुमाल बांधून SBI ATMच्या केबिनमध्ये प्रवेश करून एटीएम मशीनची तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीतरी येत असल्याचा सुगावा लागल्यानं आरोपी पळून गेले. सदरबाबत SBIचे प्रतिनिधींनी तक्रार दिली असता गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी घटनास्थळी भेट देऊन उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसंच पोलीस निरीक्षक संजीव फुलपागारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास आरोपींचा कसून शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार उपनगर गुन्हे शोध पथकानं सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन तिथून नजीकच्या परिसरातील CCTV footage check केलं. त्यामध्ये संशयित इसमांचा माग काढून सदर संशयित इसम हा एका ठिकाणी वॉचमन ड्युटी करताना आढळून आला. CCTV फुटेजमधील आरोपीचा खाका त्याच्यासोबत मिळता जुळता वाटल्यानं त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याच्या साथीदारासोबत सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं सदर गुन्ह्यात आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपी नामे विवेक कुमार, वय 18 वर्ष, धंदा मजुरी, राहणार छत्रपती शिवाजीनगर, पालधावा पुणा हायवे रोड, नाशिक रोड. अनिल कुमार, वय 18 वर्ष, धंदा मजुरी, राहणार शिवाजीनगर, पालधावा पुणा हायवे रोड, नाशिक रोड या दोघांना ताब्यात घेऊन त्यांनी सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, डमान शेख, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड आदींनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करीत आहेत.